R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल काय सुरू आहे? तर बघा तर बघा आर टीमधून प्रवेश मिळाला नाही तर मुलाला घरीच बसवावं लागेल. नेमकी कुठे रखडली आहे ही प्रक्रिया? तर आर टीमध्ये अशी परिस्थिती सुरू आहे सध्या की जर आर टी थ्रू जर नंबर लागला नाही तर भरपूर विद्यार्थी या वर्षी तरी वंचित राहू शकतात शिक्षणापासून असं वाटत आहे आणि मुलाला घरीच बसवावं लागेल असं सुद्धा वाटत आहे, कारण भरपूर पालकवर्ग यावरती चिडलेले आहे. बघा, मुलाला चांगल्या शाळेमध्ये प्रवेश मिळावा म्हणून आर टीमधून अर्ज भरला, पण लॉटरी कधी लागेल कुणालाही माहिती नाही. शाळा सुरू झाल्या आहेत, आता मुलाला आर टीमधून प्रवेश मिळाला नाही तर त्याला घरी बसवावं लागेल, कारण खाजगी शाळेमध्ये पन्नास साठ हजार रुपये शुल्क मी भरू शकत नाही, असे जे मत भरपूर पालकांचे झालेले आहे. कारण आता आम्ही ऑनलाईन फॉर्म भरतो, आम्हाला भरपूर जे पालकवर्ग आहे हे रोज येऊन भेटत आहे, तर त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया अशीच आहे. जर त्यांना प्रवेश मिळाला नाही आर टी थ्रू तर ते यावर्षी एक वर्ष तरी त्यांचं वाया जाऊ शकते असं सर्वांना वाटत आहे. कारण बघा, आर टीच्या जे प्रवेशासाठी जे पालक आहे हे सगळं सैरभर झालेले आहे असे न्यूजपेपरमध्ये सुद्धा येत आहे, परंतु अजूनपर्यंत गव्हर्नमेंटला कोणत्याही प्रकारचं वाटत नाही आहे की यावरती लवकरात लवकर निर्णय लावून ज्यांना प्रवेश द्यायचा आहे त्यांना त्यांची लिस्ट लावावी, म्हणजे जेणेकरून जे पालकवर्गांचा नंबर लागणार नाही ते पालकवर्ग आपल्या पाल्यांना कुठेतरी आपल्या सोयीनुसार त्यांना प्रवेश देऊ शकतात. परंतु लिस्टसुद्धा साईडवर उपलब्ध केलेली नाही. तर गव्हर्नमेंटला एक विनंती आहे की तुम्ही लिस्ट तरी पब्लिश करा, जेणेकरून जे विद्यार्थ्यांचे नंबर लागतील तेच विद्यार्थी वेट करेल, बाकी जे विद्यार्थी आहे यांचे प्रवेश पालकवर्ग आपल्या परिस्थितीनुसार घेऊ शकतात, परंतु ते सुद्धा गव्हर्नमेंट करत नाही आहे. म्हणजे सर्वच्या सर्व पालकवर्गांना फक्त आणि फक्त वेट करायला लावत आहे. तर बघा, विद्यार्थ्यांचा प्रवेश घ्यायचा आहे की वाट पाहायची यावरून सर्व विचारच करत आहे. तर बघा, राज्यातील लाखो पालकवर्ग आर टी प्रवेशासाठी वाट पाहत आहे, परंतु आर टी प्रवेशासाठी सुनावणीसाठी तारीख पे तारीख देण्यात येत आहे. त्यामुळे पालक सैरभर झाले असून शाळांमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यावा तर आर टी मधून शाळेत प्रवेश मिळाला तर काय करायचे असा प्रश्न पालकांना सतावत आहे. त्यामुळे शाळांमध्ये प्रवेश घ्यावा का आर टी प्रवेशाच्या निकालाची वाट पाहावी असा मोठा गंभीर प्रश्न पालकांसमोर निर्माण करून ठेवलेला आहे आणि हे सर्वच्या सर्व गव्हर्नमेंट आणि कोर्ट यांच्या दोघांमुळेच झालेलं आहे. कारण आता आर टीची जी सुनावणी आहे ही अकरा तारखेला आहे, अकरा जुलैला, आणि सुनावणी आहे कारण कोर्टाचा निर्णय काय येईल यावर सर्व अवलंबून राहणार आहे आणि बारा जुलैपासून प्रक्रिया सुरू करू असं फक्त म्हणत आहे, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये असं वाटत नाही की बारा तारखेला काही चांगली अपडेट येऊ शकते. पालकांना हे सांगायचं आहे की सर्व पालकांचे नंबर लागणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या पाल्याचा जवळपासच्या शाळेमध्ये प्रवेश घेऊन घ्या. प्रवेश घेतल्यानंतर जर लिस्टमध्ये नाव आलं तर तिथे थोडी ॲडजस्टमेंट होऊन तुमचा प्रवेश कन्वर्ट करू शकतात आणि सर्व पालकवर्ग जर वेट करत राहील आणि आर टीने जर नंबर लावलेच नाही तर सर्व पालक हे एका संकटात सापडणार आहे. त्यामुळे आपल्या पाल्याचा प्रवेश घेऊन घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर अडचण होणार नाही. आणि आर टी थ्रू जर काही पॉझिटिव्ह पॉईंट आली, जे सर्व मुलांचे नंबर लागणार नाही आहे, काहीच मुलांचे नंबर लागणार आहे, तर जे मुलांचे नंबर लागेल ते नंतर तिथे थोडीफार ॲडजस्टमेंट होऊ शकते किंवा बोलून किंवा काही ना काही थोडी फी कट होईल तुमची, परंतु काहीतरी ऑप्शन राहील तुमच्याकडे, असं सर्वांचे मत आहे. कारण आम्ही भरपूर पालकांसोबत डिस्कस करतोय, परंतु यावरती कोर्टाकडून किंवा गव्हर्नमेंटकडून कोणताही तुम्हाला सपोर्ट मिळणार नाही आहे. जे करायचं आहे तुम्हाला तुमच्याच मुलासाठी करायचं आहे, म्हणून आर टी मध्ये वेट करा, परंतु स्वतः तरी तयारीत राहा की आपल्या पाल्याचा प्रवेश कुठेतरी नोंदणी करून ठेवा, जेणेकरून आर टीमधून नंबर जर नाही लागला तर तुम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे. तर आर टीबद्दल ही थोडी अपडेट आली होती, ही तुमच्यापर्यंत पोहोचण्यात आलेली आहे. तर आर टीबद्दल काही अपडेट येईल नवीन तर ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.